Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये जो पंधरा टक्के प्रायव्हेट आयुष कोटा होता त्या कोटाची फायनली एस एम एल लिस्ट आलेली आहे. या एस एम एल लिस्टची देखील विद्यार्थी आणि पालक कालपासून वाट पाहत होते. तर ही एस एम एल यादी आज जाहीर करण्यात आलेली आहे. ज्याही विद्यार्थ्यांनी या कोटामध्ये भाग घेतलेला होता त्या विद्यार्थ्यांनी या एस एम एल लिस्टमध्ये त्यांचं नाव आहे का व या एस एम एल लिस्टमध्ये तुमचा एस एम एल किती आला ही माहिती तपासून पहा. एस एम एल कशा प्रकारे पाहायचा ते जर मी थोडक्यात तुम्हाला सांगितलं तर आपण या ठिकाणी पाहू शकतो, हा जो सिरियल नंबर आहे हाच तुमचा एस एम एल असेल. या ठिकाणी आपण पाहू शकतो तीन हजार एकशे नव्याण्णव या सिरियल नंबरला एक विद्यार्थी आहे. या विद्यार्थ्याची कॅटेगरी तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, ओपन तसेच फिमेल जेंडर आहे. तर या विद्यार्थ्याचा जो एस एम एल आहे तो असेल तीन हजार एकशे नव्याण्णव. तसेच जो काही तुमचा एस एम एल आहे, कॅटेगरी आहे, ती माहिती तुम्ही यामध्ये व्यवस्थितरित्या आलेली आहे का ते एक वेळेस क्रॉस चेक करून पहा व तुमचा जो काही एस एम एल आलेला आहे ते आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. तसेच जर आपण या वर्षीच्या या यादीचा अभ्यास केला तर आपण या ठिकाणी पाहू शकतो, या वर्षी या कोटामध्ये जवळपास एक मिनिट पाच तीन हजार आठशे बासष्ट विद्यार्थ्यांनी भाग घेतलेला आहे. जर आपण एस एम एलचा विचार केला तर अनेक विद्यार्थ्यांचे दोनशे पन्नास, दोनशे साठ, इवन दोनशे सत्तर पर्यंत मार्क असून देखील त्यांचा एस एम एल दोन हजार पर्यंत किंवा त्यापेक्षा जास्त आलेला आहे. त्यामुळे आपण असं गृहीत धरू शकतो की या कोटाचा देखील जो बी एम एसचा कट ऑफ आहे तो वाढण्याची शक्यता आहे. राऊंड वनचा जो कट ऑफ आहे तो साधारण दोनशे ऐंशी दोनशे नव्वद या दरम्यान राहू शकतो. ज्या विद्यार्थ्यांचा एस एम एल दीड हजार किंवा त्याच्या आतमध्ये आहे अशा विद्यार्थ्यांना या कोटामार्फत बी एम एसच्या शक्यता राहू शकतात. मागील वर्षी राऊंड वनचा या कोटाचा कट ऑफ काय राहिला होता त्या संदर्भाने आपण एक सेपरेट व्हिडिओ तयार केलेला आहे. त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. ज्या विद्यार्थ्यांना मागील वर्षीचा कट ऑफ पाहण्याची इच्छा असेल असे विद्यार्थी तो व्हिडिओ पाहून घेऊ शकतात. या दोन्ही कोटाची म्हणजेच स्टेट कोटा आणि ऑल इंडिया कोटाची चॉईस फिलिंगची प्रोसेस आजपासून सुरू होत आहे. ज्याही विद्यार्थ्यांना B M S, B H M S या प्रवेश प्रक्रियेमध्ये आमची मदत हवी असेल असे विद्यार्थी Balaji Educare पेड काउन्सिलिंगसाठी नोंदणी करू शकतात. या संदर्भाने अधिक माहितीसाठी तुम्ही स्क्रीनवर जे तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर दिलेले आहेत त्यावर संपर्क करून या संदर्भात अधिक माहिती घेऊ शकता. तुर्तास या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.